संस्थांच्या सन्मान्य अध्यक्षा सौ लक्ष्मीताई हरीश मणे हे सुद्धा आणि संपूर्ण आदरणीय सदस्यगण सन्मान्य सत्कार मूर्तीला शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येईल. तरी मित्र हो, आपण टाळ्यांचा गजर करावा. सत्कार त्यांचाच होतो. बल्लीवार सर हे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते, त्यांना विनंती करतो. तर
आजपर्यंत 26 तारखेपर्यंत दत्तगुरु प्रवचनाचा हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला होता दत्त मंदिर समितीच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं. त्या कार्यक्रमाच्या आपल्या कीर्तनकार आत्ताच गेल्या ललिताताई आणि आज ज्यांचा आपण सत्कार ठेवला, आपले या क्षेत्राचे लाडके आमदार, ज्यांना खरोखरच म्हणजे ते कोणत्याही पक्षाचा असो त्यांना अहमभाव नाही आहे. म्हणजे म्हणतात ना की ते ते पाहिजे तर जातीचे, येड्या गबाळ्याचे काम नव्हे. म्हणजे कोणीही त्यांच्याकडे जावं आणि काम करून घ्यावं आणि म्हणूनच त्यांचा सत्कार झाला आता काय ना यशवंतराव चव्हाण पुरस्काराने. तर म्हणजे देण्याची जी त्यांची हे आहे काही पण, म्हणजे आपण जसं मागितलं भाऊ आम्हाला सभागृह पाहिजे इथे दत्त मंदिरासाठी, तर निश्चित त्यांनी शब्द दिला. मग संगीता असेल किंवा इतर आपले कार्यकर्ते असतील, विनू असेल, इतर सगळे कार्यकर्ते, त्यांच्या सहकार्यानं सगळ्यांच्या मेहनतीनं हा इथला सभागृह होतोय. दत्त मंदिर झाल्या, दत्त जयंती झाल्यानंतर लगेचच आपण त्या कामाला सुरुवात करणार आहोत. आणि एकच छोटीशी गोष्ट मी आपल्याला सांगेन, घाई जरी असली तरी थोडीशी 2च मिनिटाची गोष्ट आहे. एक शेतकरी असतो तुमच्या माझ्यासारखा, खूप राबतो शेतामध्ये, खूप शेतामध्ये राबतो, भरपूर पीक येतं. भगवान गौतम बुद्ध त्या रस्त्याने रोज जातात, रोजच तो शेतकरी त्या भगवान गौतम बुद्धांना नमस्कार करायचा. आणि असं सरळ चाललं होतं त्यांचं 3-4 महिने पीक निघेपर्यंत. आणि त्या शेतकऱ्यांनी ठरवलं की या माझ्या पिकलेल्या पिकातील 1/4 भाग मी भगवान गौतम बुद्धांना अर्पण करेन. तर आणि नेमकं पीक पूर्ण झालं, चांगलं तयार पीक झालं, आता कापायचं आहे फक्त आपल्याला, एवढ्या त्या रात्री खूप सोसाट्याचा वारा आणि खूप जोरदार पाऊस आला, गारपीट झाली आणि त्याचं पीक एका क्षणात एवढी मेहनत केलेली उद्ध्वस्त झालं. आणि ते उद्ध्वस्त झालं त्याच्यामुळे तो रडायला लागला, म्हणे आता काय देऊ मी भगवान गौतम बुद्धाला, पीक उद्ध्वस्त झालं त्याचं त्याला दुःख नव्हतं, पण मी जे देणार होतो भगवान गौतम बुद्धाला एक माझ्या कमाईतला, माझ्या मेहनतीतला 1/4 भाग माझ्या पिकाचा, तर तो मी देऊ शकणार नाही. आणि म्हणून तो शेतकरी खूप दुखावला होता.
भगवान गौतम बुद्ध आले, त्याला म्हणतात, का बरं तू दुःखी एवढा? म्हणजे निसर्ग कोपला, पाऊस आला, वादळ वारा आला, गारा पडल्या आणि माझं संपूर्ण पीक म्हणजे गेलं, नाश झालं. तर मी ते आता देऊ काय तुम्हाला, याचं मला दुःख आहे, पीक गेल्याचं दुःख नाही. तर भगवान गौतम बुद्ध म्हणतात की इतक्या मोठ्या संकटामध्ये तू संयमाने त्याला सामोरं जा, हेच तुझं कर्तव्य आहे. आणि पीक काय येईल पुढच्या वेळेला, पुन्हा मेहनत कर, पुन्हा पीक येईल, त्याच्यानंतर दे, पण तू या प्रसंगामध्ये संयमानं पुढे राहा. आणि खरंच भगवान गौतम बुद्धाचं त्यांनी ऐकलं आणि पुढच्या वेळेला त्यांनी भरपूर पीक पिकवून भगवान गौतम बुद्धाला एक चतुर्थांश भाग दिला. तर देण्याची नियत असली, माणसाच्या मनात देण्याची नियत असली, देतो देतो म्हणायचं आणि द्यायचंच नाही असं नाही व्हायला पाहिजे. आम्ही फिरतो वर्गणीसाठी बऱ्याच ठिकाणी, बरेच लोक सगळे आनंदाने देतात. आणि देण्याची नियत असली तर आपल्याकडे 1 रुपया असला तरी आपण 1 रुपयातले 50 पैसे देतो. आता 1 रुपयाचा जमाना राहिला नाही खरं तर, 100-200च्याच वरती आपण पुढे चाललो, त्याच्यातूनही आपली देण्याची नियत पाहिजे, नाही तर लाख रुपये असून आपल्याकडे उपयोग राहत नाही. तर या आमच्या दत्त मंदिराला सभागृह 10 लाखाचं जे भाऊंनी मंजूर केलं, कृष्णभाऊंनी, त्याबद्दल आणि एक पाण्याचं हे देणार आहेत ते कूलर, फिल्टर कूलर, तर त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं मंडळाच्या वतीनं आभार मानते. आणि असंच सहकार्य आम्हाला नेहमी करत राहावं आणि आमच्या कार्यक्रमात उपस्थित होत राहावं. अनेक लोकांनी आम्हाला मदत केली, भाग्यवान खोब्रागडे काकाजी असतील, बाकी पुन्हा सगळे सगळे आमचे जे जे भक्तमंडळी आहे सगळ्यांनी मदत केली. तर सर्वांचं आभार मानते आणि भाऊंना घाई असल्यामुळे मी आपले
वल्लभ दिगंबर अशा दत्तांच्या चरणी नमन होतं. गेल्या 7 दिवसापासनं श्री दत्त जयंती उत्सवानिमित्तानं श्री दत्त मंदिर देवस्थान आरमोरी बर्डी यांच्या वतीनं आध्यात्मिक ज्ञान यज्ञ सप्ताह या ठिकाणी गेल्या 7 दिवसापासून सुरू होतो. आणि आजचा दत्ताचं हे प्रगट दिन, हा एक जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसाचं औचित्य साधून आज जयंती आणि भागवताचं समाप्ती आणि गोपालकाला आणि महाप्रसाद आज या ठिकाणी या मंडळानं आयोजन केलं होतं. आज या ठिकाणी गोपालकाला झाला, महाप्रसाद झाली, हे सुरू आहे. आणि त्याचं औचित्य साधून एक माझा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजन केलं आणि माझा या ठिकाणी की खरं त्याला एक सौभाग्य लागतं.
दत्त म्हणल्यानंतर ब्रह्म विष्णू महेश आपल्या मनामध्ये हे कंठामध्ये हे सामील होतात. अशा दिवसाला माझ्या मोठ्या बहिणीने माझा सत्कार या ठिकाणी केला, हा खरं महत्त्वाचं सौभाग्य या ठिकाणी हा मला प्राप्त झाला. म्हणून अशा माझ्या बहिणीकडनं माझा एक सत्कार या ठिकाणी केला, त्यांच्या हस्त झालं ते माझी बहीण लक्ष्मीताई, या ठिकाणी माझ्या उजव्या बाजूला बसलेले चंदूभाऊ, माझे ज्येष्ठ हेडाऊ काका, महेंद्र भाऊ आणि सुंदर या ठिकाणी संचालन केलं चिटोले सर, या ठिकाणी बीटी भाऊ, माझे काकाश्री भाऊ, या ठिकाणी उपस्थित गुरुवर्य जुहारे सर, संगीताताई आणि सर्व प्रसाद आणि महाप्रसाद घेण्यासाठी आलेले सर्व दत्ताचे भक्तगण, पाहुणे मंडळी आणि बालगोपाल, आज या निमित्तानं मंडळाचा खूप आग्रह होता की आपण 4 ते 5 वाजता गोपालकाल्याला आपण उपस्थित राहावं आणि आपल्या हस्ते गोपालकाला आहे आणि सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलं. पण आज दत्त जयंती असाच कार्यक्रम गडचिरोलीला होता, तिथून येत येत असताना ही वेळ झाली आणि अशाही वेळेला मी आल्या आल्या सर्व लोक म्हणायला लागले की साहेब आले, चला सत्कार या ठिकाणी करूया आणि वेळेवर या ठिकाणी माझा जो सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या कार्यक्रमाला थोडासा जेवणामध्ये म्हणा माझ्या भक्तगणांना थोडासा व्यत्यता आली, त्याबद्दल आयोजक जणांचं, महाप्रसाद घेणाऱ्या भक्तगणांचं मी पहिल्यांदा माफी मागतो, कारण माझ्यामुळेच हा थोडासा व्यत्यता या ठिकाणी आली. असो, या ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण गोपालकाला भागवताच्या रूपामध्ये या ठिकाणी एक भक्तिमय वातावरण या वार्डामध्ये, या मोहल्ल्यामध्ये, या नगरामध्ये हा गेल्या 7 दिवस आमच्या हबप ललिताताई यांनी आपल्याला दत्ताच्या चरणी आणि आपल्याला ज्ञानाचं बोधामृत या ठिकाणी त्यांनी आपल्याला पाजलं. ज्ञानाच्या बोधामृतेच्या माध्यमातून दत्तात्रयाचा इतिहास या ठिकाणी आपल्या मंडळींना त्यांनी मांडणी केली आणि याच माध्यमातून आज या परिसराचा विश्वास आणि एक श्रद्धा म्हणून प्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी बरेचसे भक्तगण या ठिकाणी येतात. का भक्तगण या ठिकाणी येतात? काला तर 5-6 वाजताच फुटला, पण प्रसाद घ्यायला का येतात हेच त्या मनामध्ये एक ह्या झालं, एक श्रद्धा बसली की नाही, दत्ताच्या मंदिरात जाऊन जर प्रसाद आपण घेतला, प्रसाद म्हणजे प्रत्यक्षात परमेश्वराचं म्हणजे दत्ताचं, सा म्हणजे साक्षात, द म्हणजे दर्शन आपल्याला होतं. म्हणून प्रसाद घेण्यासाठी आपण या दत्त मंदिरामध्ये गेलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी पूर्ण जे गर्दी वाढत आहे हे खरं भक्तगणांचा ते श्रद्धेनं या ठिकाणी ते येत असतात आणि आपला महाप्रसाद या ठिकाणी घेतात. हा खरं त्याचा मूळ हा एक आत्मीयता त्यांच्या मनामधली असावी. म्हणून त्याच माध्यमातून हा एक सेवक आपल्याला दत्ताचे प्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आज माझा जो सत्कार या ठिकाणी झाला, हा सत्काराचं खरं मी नेहमी म्हणतो याचं श्रेय त्या सत्काराचे मानकरी माझे जनता जनार्दन आहे. कारण गेल्या 9.5 वर्षापासून जे काम आपण करत आलो, आशीर्वाद दिलं म्हणून हा काम करण्याची मला एक संधी मिळाली. आणि एक तळागाळातील सर्व माझ्या शेतकरी बंधू असेल, माझे मतदार बंधू असतील, सर्वांची सेवा करण्याची मला एक हे संधी आपण उपलब्ध करून दिला आणि त्याचं मी सोनं केलं आणि सर्वांच्या सुखदुःखात जाण्याचा मी प्रयत्न हा करत राहिलो. याचीच पावती मला एक महाराष्ट्र राज्याचं सरपंच परिषद संघटना आणि ग्राम विकास विभाग यांच्या वतीनं यशवंतराव चव्हाण आदर्श लोकप्रतिनिधी हा एक पुरस्कार मला हा एक प्राप्त झाला आणि तो 3 नोव्हेंबरला ते 3 डिसेंबरला पुन्हा या ठिकाणी यशोदामध्ये मला तो एक सन्मान हा त्या ठिकाणी मिळाला. खरं याचं श्रेय जर जातं हे सर्व माझ्या जनता जनार्दनांना. कार्यक्रम आहे, बीटी भाऊंना सांगितलं, आत्ताच ताईंना सांगितलं की सभामंडप आम्ही मागणी केली, सभामंडप मंजूर झाला. त्या निमित्तानं तर सत्कार नव्हे, पण नव्हे, कारण खरंच आहे, कारण त्या निमित्तानं असता तर मी स्वीकारलाही नसता, कारण का तो आपला अधिकार आहे, मी आपला सेवक आहे, आपण म्हणाल तसं आपल्याला द्यावं लागतं, तो तुमचा अधिकार आहे. त्या अधिकारातलं जे काम असेल ते केलंच पाहिजे. आज हेडाव काकाजीने आल्या आल्या मला एक काम सांगितलं, बस स्थानकाचा विषय असेल, चंदूभाऊने एक मला एक दुसरा विषय सांगितला, हे हक्काचा विषय आहे, हे आपलं काम मला केलंच पाहिजे. म्हणून अशा भावनेतून ते काम सांगता आपला अधिकार आहे, माझं काम करून देणं आहे, करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही मानसिकता आपल्यामध्ये हे अशी निर्माण मी केलेली आहे, कारण तो अधिकार आहे. पण चांगलं काम केलं त्याचं सन्मान, कारण त्याचं सत्कार्य जे कार्य करत असतं त्याचा सत्कार मात्र केलंच पाहिजे, कारण त्या सत्काराचं हे कार्याचं ते फळ असतं, एक त्याला चालना हे मिळतं, त्याला उत्तेजना त्याला मिळतं. म्हणून हा सत्कार खरंच सत्कार्याचे जे कार्य हे असेच माझे घडत राहतील. आज या ठिकाणी सर्व भक्तगण महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेत, त्यांना सर्वांना आपल्या दत्त जयंतीच्या सर्वांना मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जे आयोजक मंडळी आहेत यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो की सुंदर नियोजन या ठिकाणी सर्वांना भक्तगणांना या ठिकाणी महाप्रसाद या ठिकाणी मिळत असतो. खरंच आहे ताई, आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी थंड पाण्याचं जे फ्रीझर मी टाकलेलं आहे, बीटी भाऊ नेहमी मला बोलत असतात आणि सर तर नेहमीच येत असतं, तो एक आपला धर्म आहे. आता एक यांनी घटना गोष्ट सांगितली ते खरं, ते खूप पावसात आले, आल्यानंतर मी आतमध्ये होतो, बाहेर निघलं तर यांनी दरवाजा ठोकला, मी बाहेर निघून यांना म्हणलं अरे या आतमध्ये या, बसलं. पत्नीला सांगितलं यांना गरम चहा बनवा.
पहिल्यांदा होते, मग माझा लक्ष गेला, त्याचे केसही ओले होते आणि शर्टही ओले होते, म्हणून तिला बोलवलं आणि तिला म्हटलं टावेल पहिले दे, केसा पहिले पुसा म्हटलं, कारण वयानुसार आपल्याला डोक्याला लगेच हा फरक पडतो. म्हणून ते काही नाही आहे, ही आपली संस्कृती, आपलं शिकवणं आपल्याला आहे, कारण आपण तर लहान आहोत, हे केलंच पाहिजे. आमदार आपल्या घरी, जो आमदार जो आम आदमीच्या दारापर्यंत जाणारा व्यक्ती म्हणजेच आमदार, आणि तो गेला पाहिजे. सर्वसामान्य जनतेपर्यंत, त्यांच्या दारापर्यंत गेलं पाहिजे, तोच खरा आमदार. या आमदारांना अंगामध्ये आणलं का झाला तो आमदार म्हणजे नाही. आमदार म्हणजे काय, तो सेवक आहे आपला. हे मक्तेदारी नाही आहे आमदार म्हणजे. विधानसभेची आमदार आपल्या मनामध्ये ठेवून हे मक्तेदारी नाही, तो तुमचा सेवक आहे. तुम्ही त्यांना निवडून दिलं, हा अधिकार तुमचा आहे. म्हणून त्या माध्यमातून, सेवकाच्या माध्यमातून त्याने काम केलं पाहिजे. कोणताही लोकप्रतिनिधी असो, हे काही असं नाही. म्हणून ती भावना हे मनामध्ये बाजूला काढली आणि हे पूर्ण हा बाजूला सारून टाकलं. सर्व जनतेमध्ये सर्वसामान्य माणूस हा कसा काम करणारा आमदार असतो हे सर्वांना आता हे कळून चुकलेलं आहे. म्हणून असो, म्हणून ह्या दत्त जयंतीच्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आयोजकांचं मी या ठिकाणी आभार मानतो. माझा या समितीच्या वतीनं जो सत्कार करण्यात आला त्यांचंसुद्धा मी मनापासून या ठिकाणी ऋणी आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि सर्वांना पुन्हा दत्त जयंतीच्या शुभेच्छा देऊन याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कृष्णाभाऊ गजबे याने जे आपल्याला मार्गदर्शन केलं मित्र हो, फार मोलाचं आहे, अमूल्य आहे. त्यांना मी आमदार आहे यांची कदाचित त्यांना जाणीवही झालेली नसावी आणि तो विचार कधी डोक्यातही गेलेला नाही.
ठिकाणी उपस्थिती दर्शविली आणि आमच्या सत्काराचा स्वीकार केला. आमच्या आरमोरी विधानसभा क्षेत्राचे तडफदार आमदार श्री कृष्णाभाऊ गजबेजी यांना मी धन्यवाद देतो की जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना फोन लावतो, मीटिंगमध्ये जरी असले तर फोन नाही उचलणार, परंतु जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळतो तर तुमचा मिस कॉल पाहिल्यानंतर फोन आलाच पाहिजे, असे तत्पर कार्यतत्पर आमदार आम्हाला लाभले. आणि पदोपदी आम्हाला याची प्रचिती आणि जनतेला पण येत आहे. आणि आमच्या मंडळाच्या शब्दाला त्यांनी मान देऊन सभागृह मंदिर मंजूर केलं. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलं की थंड पाण्याचं शीतगृहाचं पिण्याच्या पाण्याची थंड फ्रीजर देण्याचं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आमच्या मंडळाच्या वतीनं आभार मानतो आणि सदैव त्यांच्या पाठीशी आम्ही राहू असं मी आपण सर्व भक्तांतर्फे या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी आजचा कार्यक्रम इथं संपला.